द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. खूप छान वाटलं आज आजच्या पूर्ण कालच्या आणि आजच्या प्रवासामध्ये महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करताना, त्यांना मानाचा मुजरा करताना आणि त्यांचे चरण स्पर्श करताना अभिमानाने ऊर भरून येतो आणि डोळ्यामध्ये पाणी तरळतं की आपण खूप नशीबवान आहोत की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या आपल्या राज्यामध्ये आपण जन्माला आलो. आपण स्वतःला खरंच खूप नशीबवान प्रत्येकाने समजलं पाहिजे. त्याचबरोबर इकडे माझं लक्ष गेलं तर इकडे आई तुळजाभवानीचं मंदिर आहे की महाराज ज्यांच्या चरणी नतमस्तक व्हायचे, खूप त्यांची श्रद्धा होती, मानायचे खूप. तर अशा आई तुळजाभवानी आणि नंतर म्हणूनच आपण जेव्हा कुठलंही कार्य करायचं असेल की त्वेषाने जी घोषणा देतो ती आहे जय भवानी. वा. आणि अशा महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये ज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज असतील, आई तुळजाभवानीचे आशीर्वाद असतील, महाराजांनी हा महाराष्ट्र सगळ्यांना धोबी पछाड करून सगळ्यांची पाठ लोळून ठामपणे उभं केला आणि महिलांना सुरक्षा, महिलांचं संरक्षण हा प्रायोरिटी म्हणजे फर्स्ट प्रेफरन्स, प्राधान्य छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमीच दिलेलं आहे. आणि त्याच महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये फिरत असताना सगळ्या गावामध्ये, आपल्यासुद्धा सांडगेवाडीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्ग बघून खरंच खूप धन्य वाटलं. कारण या निमित्तानं तुम्हा माता भगिनींचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आणि शिवालीताईच्या पाठीशी आम्हाला नकळतपणे मिळत आहे. प्रत्येक ठिकाणी फिरत असताना एक गोष्ट मी आवर्जून नमूद करतो या ठिकाणी की म्हणजे हे शहरांमध्ये सगळीकडे आम्ही सुद्धा सांगितलं पाहिजे, आम्ही ते अंमलात आणलं पाहिजे. ती गोष्ट म्हणजे आम्ही आधीच्याही गावामध्ये गेलो, कालही ठिकठिकाणी गेलो, तर प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी आम्ही ज्या मंचावर बसतोय तिथल्या टेबलवर थर्मास असतो स्टीलचा किंवा तांब्या भांडं ठेवलेलं असतं स्टीलचं किंवा तांब्याचं. तर ते तर म्हणजे आपलं किती जुनं येते की कुठलाही माणूस शेतावरनं आला, कामावरनं आला, पाहुणे आले की पहिल्यांदा आपण त्या तांब्या भांड्यामध्ये रांजणातलं पाणी असेल, माठातलं पाणी असेल, ते पाणी देतो थंडगार आणि मग विचारतो चहा घेता का, हे घेता का. तर ही संस्कृती आपली आहे मला असं वाटतं. आणि आपण हळूहळू तांब्या भांडं विसरत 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 प्लॅस्टिकची बॉटल केव्हा आपल्या हातात आली आपल्याला कळलंच नाही. पण तीच प्लॅस्टिकची बॉटल जेव्हा जमीन खायला लागली, जमीन नापीक करायला लागली, तेव्हा ती आपल्याला नकोशी वाटायला लागली. पण आजही शहरामध्ये याची जनजागृती होणं फार गरजेचं आहे. ग्रामीण भागाचं काम झालेलं आहे, जे रूट्स आहेत त्याचं काम झालेलं आहे. आता फक्त खोडं फांद्या यांच्यापर्यंत निरोप धाडणं गरजेचं आहे की बाबा प्लॅस्टिक वापरू नका. प्लॅस्टिकच्या बाटल्यामुळे सगळ्यात जास्त कचरा होतो आणि आपण सहज खिशातून पैसे काढतो आणि 5-50 रुपये देतो आणि प्लॅस्टिकची बाटली विकत घेतो. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या निमित्तानं पर्यावरण दृष्टिकोनातून एक संकल्प केला पाहिजे की प्लॅस्टिकची बॉटल मी वापरणार नाही. आपण जेव्हा एसटीनं प्रवास करायचो आपल्या आईवडिलांसोबत, आजी आजोबांसोबत, तेव्हा कुठं होती प्लॅस्टिकची बॉटल? नव्हती. आपण घरातनं प्लॅस्टिकची, आपलं घरातनं आपण स्टीलचं थर्मस, स्टीलची बाटली घ्यायचो आणि ती थंड राहावी म्हणून गोणपाट त्याच्या बाजूला लावायचो, त्याच्यावर पाणी मारायचो. तर मला असं वाटतं की ते परत जुनं जे आहे परत फिरून आपण जुनं ते सोनं ह्याच्यावर आलेलो आहोत, कारण ह्याच्यामुळे कुठलाही पर्यावरणाचा ऱ्हास नाही, माणसांना त्रास नाही. मी असं मध्यंतरी एका डॉक्टरने मला सांगितलं होतं की सर, ते प्लॅस्टिकच्या कपातून चहा पीत जाऊ नका. म्हणलं का म्हणून? ते म्हणे ते जे कप असते, एक तर तो कप एवढा असतो, ते चहा पिताना होटं भाजते. बरं, माझे दात बाहेर असल्यामुळे 2-3दा कप फाटले, तर त्याच्यानंतर मी स्टीलच्या किंवा काचेच्या कपातून चहा पितो. पण आपल्याकडं त्याचाही कचरा एवढा झालेला आहे की प्लॅस्टिकच्या कपातून चहा, पण त्याचा साईड इफेक्ट आज मी सांगतो, पर्यावरणाच्या दृष्टीनं जनावरांनाही हानिकारक आहे, मनुष्य प्राण्याला सुद्धा हानिकारक आहे. त्याच्यातून चहा पिल्यानंतर आतून प्लॅस्टिकचं कोटिंग असतं त्याला, आणि तो गरम चहा असल्यामुळे ते प्लॅस्टिक काय होतं, वितळतं, पाघळतं आणि ते सगळं त्या चहामध्ये येतं. आणि ते चहा पिल्यानंतर कॅन्सरचं जे अधिक प्रमाण वाढलेलं आहे त्याचं वन ऑफ the reason जे आहे तर हे आहे. तर मला असं वाटतं की आपण पर्यावरणपूरक राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे, एकमेकांना हा संदेश, प्रचार प्रसार याचा केला पाहिजे. त्याच्यामुळे ह्याच्या पुढे मी कुठल्याही कार्यक्रमाला जात असेल तर मी पहिल्यांदा आग्रहानं सांगेल की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत ग्राम अभियानातून मी कुठल्या दृष्टीनं समृद्ध झालो, तर मी ह्याच्या पुढे ज्या नाटकाच्या प्रयोगाला जाईल, या कार्यक्रमाला जाईल, तिथं मी एक नियम करेल की बाबांनो, स्टेजवर टेबलावर पाण्याच्या बाटल्या म्हणजे प्लॅस्टिकच्या बाटल्या ठेवू नका, तांब्या भांड ठेवा, त्याच्यातून आम्ही पाणी पितो. एखाद्याला उष्ट वाटत असेल तर पेल्याने वरनं पितो, पण नको, प्लॅस्टिकची बॉटल नको. इथे आल्यानंतर अनेक प्रकारचे उद्घाटन आमच्या हस्ते झाले, आम्हाला खूप अभिमान वाटतो. इथं CCTVचं उद्घाटन झालं इथं, पण इथं आत्ता मोठ्या प्रमाणात महिला आहेत, सिनियर मंडळी आहेत 40च्या पुढचे, पण तरुण पोरं जरा कमी दिसत आहेत या कार्यक्रमामध्ये. तर तुम्ही तरुण पोरांना सांगा की बाबांनो, गावात CCTV लागले बरं, <laughs> त्याच्यामुळं जरा काळजी घ्या. आणि मला या अनुषंगाने शासनाचं खूप कौतुक करायचंय की रूट्स पर्यंत जाऊन इतक्या योजना आहेत की बालक जन्माला म्हणजे प्रसूती वेदना, प्रसूती म्हणजे एखादी महिला जर गरोदर असेल तर तेव्हापासून ज्या योजना सुरू होतात, ते मूल जन्माला येतं, मूल जन्माला येतं, अंगणवाडीमध्ये जातं, अंगणवाडीमधून शाळेमध्ये जातं, शाळेमधून कॉलेजमध्ये जातं, मोठं होतं, लग्न होतं, त्याला नोकरी, सगळी व्यवस्था शासनाने मूल जन्माला आल्यापासून ते त्याला नोकरी लागेपर्यंत, तो म्हातारा झाल्यानंतर परत त्याला योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, म्हाताऱ्याला पेन्शन आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहताना एक बरं आहे की कुणी पाठीशी नसलं तरी शासन आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहे, याचं आपण टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आणि शेवटचं एक मी शोषक खड्डा जो आहे तो पहिल्यांदाच अभियानामध्ये आम्ही शोषक खड्ड्यामध्ये खडी टाकून तो शोषक खड्डा थोडासा खारीचा वाटा का होईना आम्ही तो भरला. तर मला असं वाटतं की आपण मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाच्या मार्फत माणूस म्हणून सुद्धा शोष खड्ड्याप्रमाणेच विचार केला पाहिजे की जरी कुठलाही विचार जो समाजाला बिघडवणारा आहे तो आपल्या डोक्यात आला तर शोष खड्ड्यासारखा त्याचा निचरा झाला पाहिजे आणि ते पाणी जमिनीत मुरलं पाहिजे आणि पाण्याची पातळी वाढली पाहिजे. तशीच आपल्या माणुसकीची, माणूसपणाची पातळी वाढली पाहिजे. आणि कचऱ्याचा निचरा आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आपला गाव समृद्ध होणार नाही. आणि या योजनेअंतर्गत आपल्याला आपल्या गावाला पुढे न्यायचं आहे, पहिला क्रमांक पटकवायचा आहे. कारण जेव्हा स्पर्धा लागते ना तेव्हा माणूस कंबर कसून कामाला लागतो. शासनाचे धन्यवाद की त्यांनी ही स्पर्धा घेतली, थोडा पैसा खर्च झाला तुमचा, पण स्पर्धेशिवाय माणूस कंबर कसत नाही. तर या स्पर्धेमध्ये कंबर कसून उतरा, देवाचं नाव घ्या, तुळजाभवानी, आई तुळजाभवानीचं नाव घ्या आणि कामाला लागा. आणि आपलं जे सांडगेवाडी आहे ते पहिल्या क्रमांकात आलं पाहिजे याची आपण सगळ्यांनी मेहनत घेऊया, काळजी घेऊया. मला या ठिकाणी दोन शब्द मांडण्याची विनंती केली त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.